बघा, हा माझा freez, हायरचा freez आहे आणि कन्व्हर्टेबल आहे. डोक्यावर टोपी आहे ना हो त्याच्या?
इतर दिवशी सतत कपडे घ्या कपडे घ्या म्हणावं लागतं आणि आता पुण्यात आल्यापासून मी बघते शरूच्या बाबांची सारखी काही ना काहीतरी कपड्यांची खरेदी चालूच आहे. तर आता उद्या होता त्यांच्या ऑफिसमध्ये दसऱ्याचं फेस्टिवल होतं, म्हणजे गरबा वगैरे, आणि त्यांची थीम होती खंडोबा, जेजुरीचा खंडोबा आहे ना, तर तशी थीम ठेवली होती. त्यामुळे बाकीच्या सगळ्यांना असे व्हाईट कुर्ते पायजमे म्हणून सांगितलं होतं. मग ते खरेदी करण्यासाठी म्हणून आम्ही एका शॉपमध्ये आलो होतो. त्याचं नाव होतं स्वराज वस खादी वस्त्र भांडार. आणि एवढं सुंदर शॉप आहे ना बघा, महाराजांची मूर्ती आणि त्याच्यावरचे जे नक्षीकाम होतं ते खूप सुंदर आणि प्रसन्न होतं. एकदम मराठमोळं शॉप म्हणू शकता तुम्ही.
महाराजांच्या सोबतच
इथं महादेवाची पण पिंड होती, त्यानंतर राम लक्ष्मण सीतेची पण मूर्ती आणि मस्त खूप सुंदर केलं होतं, म्हणजे युनिक शॉप होतं हे. आणि त्याच्यावरचं जे सगळ्या खांबांचं नक्षीकाम हे खूप मस्त असं केलं होतं, छान वाटलं शॉपमध्ये आल्यानंतर. क्वालिटी पण कपड्यांची छान होती आणि सोबत लहान मुलांची पण सोय होती बरं का. इथं भरपूर असे चॉकलेट ठेवले होते आणि सगळं चॉकलेट बघून मग काही शरू थांबतोय, सगळे दोन्ही खिसे भरून त्यांनी चॉकलेट घेतले होते. कुर्ता खरेदी करून झाल्यावर आम्ही थोडंफार घरातलं पण भाजीपाला घेतला आणि त्यानंतर मग घरी आलो.
अजून फ्रीजमध्ये ना कंटेनर वगैरे काहीच नाही, म्हणून मी आपलं असंच ठेवलं ह्याच्यातच ह्याच्यातच सगळ्या पिशवी वगैरे तसंच ठेवलंय. कंटेनर वगैरे येतील ना तर त्यावेळेला मी सगळं व्यवस्थित अरेंज करेन, तेव्हा तुम्हाला मी दाखवेनच. आणि आता मेन म्हणजे मला काय करायचं आहे माहिती आहे का, ही अळूची पानं जी खूप दिवस झालं चाललंय अळूची पानं करायची करायची, म्हणून काल घेऊन आले मी खास. तर आता चला मग ह्याच्या मस्तपैकी आपण अळूच्या वड्या बनवूया. ओके, अळूची पानं बनवायला घेतलेत आणि हा माझा बाळ मला उचलून घे उचलून घेच मागं लागले, तर खोकला जास्त यायला लागलाय त्याला, त्यामुळे थकलाय खोकल्याने सगळं आहे की नाही, कंटाळून गेलाय. म्हणजे ह्या महिन्यात म्हणू शकतो त्याला दर आठवड्याला, म्हणजे आठवडा हा आठवडा गेला की त्याच्या पुढच्या आठवड्यात काहीतरी. केस सोडू नको बच्चा, आहे का, मी कट्टी करते मग, सोड कट्टी करणार मी, सोड, लाड करायचं तो आईचा, सोड सोड. बघा कसं ऐकतं का नाही लगे बाळ शहाणं माझं. काय ए ते काय नाही करायचं बाबा, आपलं ते स्वच्छ धुवून घ्यायचं. जा बाहेर, जा बाहेर, जा बाहेर, जा जा बाहेर, चालू करणार आहे मी, जा.
झालं असं करेन मी आता. मिक्सर जर बिघडला ना सगळ्या कामांची वाट लागते.
माझ्याकडे आळूची पानं एकदम थोडी होती, म्हणजे पाचच पानं होती, पाच सहाच. आता एवढ्याशा पानांच्या वड्या तर अशा रोल व्यवस्थित लागणार नाही, जास्त असले म्हणजे कसं रोल पण छान लागतं आणि घट्ट दाटसर वडी बनते. मग आता मी वेगळ्या पद्धतीने आज आळू वड्याची करायची विचार केला होता आणि त्यात शौर्यच्या बाबांना माहिती आहे तुम्हाला आळूची वडी एवढी जास्त आवडते, काय बोलायचं काम नाही, कारण आळूची वडी म्हणजे त्यांचा वीक पॉईंट आहे. आणि बघा आई पण कधी पण गावावरून येत असेल ना तर त्यावेळेला त्यांच्यासाठी आळूची पानं तरी आणणार नाही तर आळूची वडी बनवून घेऊन येते तिकडून, त्यामुळे त्यांना आळूची वडी खूप जास्त आवडते. आता वेगळ्या पद्धतीने केलेली त्यांना आळूची वडी ही जास्त काही आवडली नाही, मला आवडली.
पण ती
आणि आमच्या शेजारी जे आमचे मित्रमंडळ आहे त्यांच्या पण घरी दिली होती तर त्यांना पण आवडली. म्हटलं ठीक आहे, पण झाली छान.
हो थांब. आज मी न बोलवता तुम्हाला न्यायला आले ना, मग नाही काय बरं चला. आणि येताना शरूच्या आता फरमाईश आले, ते पण ऑक्सिजन पार्कला जायचे. कुठे जायचे शरू? चला जाऊया ऑक्सिजन पार्कला. हे आहे इथलं राजमाता जिजाऊ उद्यान. इथं शरूला माहिती आहे काय काय असतं, त्याच्यामुळे हा खेळायचा त्याचा अट्टाहास. हे उद्यानाच्या आतला व्ह्यू.
लास्ट टाईम मी तुम्हाला दाखवलं होतं बघा छत्रपती शिवाजी महाराज गार्डन, त्याचा व्ह्यू पण खूप छान होता आणि तिथं पण ॲक्टिव्हिटीज खूप छान होत्या मुलांसाठी. आता हे जे आहे ते राजमाता जिजाऊ उद्यान म्हणजेच ऑक्सिजन पार्क हे आमच्या घरापासून जरा जवळ पडतं. मग इथं शरूचा हट्ट होता, जाता येताच दिसतं, त्यामुळे तो मागच लागला की इथं चला जायचं आहे म्हणून. मग आम्ही इथं आलो होतो. तर लहान मुलांच्यासाठी वेगळा सेक्शन आहे आणि थोड्या आठ वर्षांच्या वरील मुलांच्यासाठी असं मोठा वेगळा सेक्शन आहे. इथं खूप सुंदर सोय केली आहे बरं का, मुलांच्या सोबत मोठ्यांची पण एकदम मस्त, म्हणजे सगळ्यांना फिरण्यासाठी पण खूप छान जागा आहे, मोकळी बसण्यासाठी भरपूर जागा आहे. बघा इथं म्हणजे पझल्स पण आहे, म्हणजे मुलांना ते पण एन्जॉयमेंट करू शकतो वेगळं काही, आणि मोठ्यांच्या हेल्थचं पण काळजी घेतलेली आहे.
म्हणजे मोकळं वातावरण एवढं दिलंय ना. आणि रेन डान्स पण आहे बरं का, ज्या मुलांना आवडतं ना पाण्यात खेळायला त्यांच्यासाठी रेन डान्स पण आहे. पण आता हे थंडीचे दिवस आहेत, पावसाचे, त्यामुळे बंद ठेवले. आणि हे बघताय तुम्ही ॲक्युप्रेशर पॉईंट हा सुद्धा आहे. मी तर इथं आल्याशिवाय ॲक्युप्रेशर पॉईंटला गेल्याशिवाय तर कधी राहत नाही. असा सर्कल एक छोटासा, तिथं वेगळ्या वेगळ्या आकाराचे दगड आहेत, त्याच्यामुळे मस्त पायाला ॲक्युप्रेशर होतं. बघा तुम्ही व्ह्यू किती सुंदर दिसतोय. सुरुवातीला सगळ्यात महाराजांची मूर्ती आपण जेव्हा एंट्री करतो त्यावेळेला, खरं तर हा व्ह्यू कधी माहिती आहे का, जेव्हा लाईट लागतात ना सगळ्या, तर किती सुंदर दिसतं ना. तर त्यावेळेला मी तुम्हाला एखादा फोटो माझ्याकडे असेल तर ॲड करते ह्याच्यामध्ये. हे बघा असा दिसतोय तो लाईट लागल्यानंतरचा व्ह्यू.
पिवळी जास्त घाला, केशरी कमी घाला, पिवळी पिवळी घाला, पिवळी घाला, बस. आता पुढचे शंभर ग्रॅम पिवळी घाला. हम्म हा मी आ रही हूँ, आ रही हूँ.
काय?
बस कर धक्का बस कर, हे मला रोज सांगायला होते. आणखी सगळे सतर्क आहे, सगळे सतर्क. बघा दीदीपासून मी आणखी झाले आता. ए हाय कर म्हणू, म्हणू हाय कर ना, जय कर, जय जय जय.
जय बाबा जय.
पहिल्याच वर्षी करताय ना तुम्ही?
हो, गेल्या वर्षी जमलं नाही.
लहानच ना त्या.
खूप लहान तेव्हा.
कसं ग बाळ करून देते बघा आजच्या. हम्म.
ते त्यानं पाणी टाकलं असतं तर पाणी टाकलं पाणी टाकलं असतं त्यानं विचारलं असतं का का टाकलं का?
तुला तुला नाही घालायचं, फक्त दीदीला. हम्म. म्हणू काय करते बाबा?
हा, तुझं पण पाय पुसतो बाबा, थांब एक मिनिट.
माझ
थांब शोना, तुझं पण पाय पुसतो, थांब एक मिनिट.
पुजायचं की त्याचं पण पुसते ते.
थांब, टिक्का लावा म्हणते ते.
हम्म.
नाही, हे करूया ना, त्याला पण बसून
हा त्याच्यावर
थांबा,
नको नको.
ओवाळूया.
तुला तुला पण करू, थांब बाबा, थांब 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 बाबडे, तुला पण करूया, थांब.
मुलांना काय केलंय नाही, मुलांना पण ओवाळायचं.
त्याला काय होते, आपण करायचं, आपण केलं ते सही आहे, एवढं काय. जरा नॅपकिन. हा.
हा, पप्पांना आशीर्वाद द्या.
टिक टिक.
असू दे, असू दे, तुला
ए
हम्म, हम्म.
तुला.
त्याला पण करा ना, तुम्ही दोघं करा ना.
तुम्ही बसा की, तुम्ही पण करा की.
अहो
असू दे, मुलगीच म्हणायची आपली, अजून लहान आहे
पी दे पी दे.
हा.
तोपर्यंत बाळ राजा तो.
हा हा, एकदा ठेवा. हम्म.
अजून पाहिजे. ते स्वस्तिक काढतात एक एक जण पायावर.
तिला असं पाय सरळ करती करते सविता.
हा, हे लावलं नाही. हो, थांब, दोन मिनिटं थांब बाबू.
सविता तू पण कर, ते पण झालं तुझं पण कर आणि त्याचं पण कर,
गुड गुड.
त्याचं पण कर.
थांब, देतो देतो तुला.
थांब बाबू, द्यायचं द्यायचं द्यायचं, थांब.
तोंडात टाका फक्त जरासं त्याच्या, म्हणजे ती शांत बसते.
हा.
हा हा एक मिनिट एक मिनिट.
हो हो, देत्यात मानव.
हा हा
हा द्यायचं, थांब थांब.
हा हा दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा.
दोघांच्यात कॉम्पिटिशन लागली.
हा एक मिनिट एक मिनिट, द्यायचं द्यायचं. हा हा. लांबूनच आहे.
आणि त्याची पण करा हा.
हम्म.
करू की आम्ही दोघं पण करू तिचे पण, एवढं काय.
थांब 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 थांब.
बाबू हे भाजेल थोडं, फक्त भाजेल, लक्ष दे.
थांब बाबू थांब, भाजते हा बाबा.
त्यांना फक्त गोड खायचं म्हणून पूजा करायची बस.
हा व्हेरी गुड.
ते हे द्या हो, नॅपकिन द्या हो.
लक्ष्मी बरोबर कुणाचं नारायण म्हणायचं का तुला?
कुबेर कुबेर.
कुबेर होय. अरे वा, आमच्या कुबेर आहे हा.
उठा, हा थांब.
हो दादाचे पण करते आपण.
मुलांचं जर कोण करायचं, लहान मुलांची तेवढीच एक हौस असते.
थांब बाबा, बाबा थांब, बाबा थांब, दोन मिनिटं थांब.
हाऊस असते हो.
पाय व्यवस्थित ठेव बाबा, पाय
पाय ठेव व्यवस्थित,
पाय पाय ठेवा.
व्यवस्थित ठेव, पाय असं सरळ ठेव.
पाय उभा ठेव.
हा हा तू पण असं ठेव पाय. आता याला कुंकू लावू नको, हळद लावू नको,
हा नाही, हळद नाही लावायचं मुलांना.
मुलांना हळद लावायचं नाही.
होय का?
नाही, हळद नाही लावायची मुलांना.
म्हणजे का
मुलं
मुलं हे आहेत ना, मुलांनी मुलांना काय लावायचं हळद कुंकू?
नुसतं कुंकू लावतात. हा बरोबर बरोबर.
कुंकू लावायचं मुलांना.
हा नामाटा उठताना कसं फक्त कुं हळदी कुंकवाच असतं ना, बरोबर.
तुला जरासं काय तू हे घे, पाया पडते मी.
तो पण अरे वा.
आपल्या आजूबाजूला अशी कधी माणसं असतात ना की बाबा खूप चांगलं शिकायला भेटतं त्यांच्याकडून काही ना काहीतरी. तर मला तर खूप जास्त अशी माणसं आवडतात. आज पहिल्यांदा आम्ही Lakshmupujan केलं होतं, तर शरू खूप मागे लागला, त्यामुळे त्यांनी कुबेर समजून त्याचंसुद्धा पूजन केलं. आणि कोण करतं असं खरंच, म्हणजे आम्हीसुद्धा इमॅजिन केलं नव्हतं ह्या सगळ्या गोष्टी की आपण असं करू, पण त्या गोष्टी घडल्या आणि एवढ्या सुंदर पद्धतीनं घडल्या ना. आणि न म्हण नाही म्हणता म्हणता लक्ष्मीचं पण पूजन झालं आणि आमच्या कुबेरचं पण पूजन झालं, त्यामुळे खूप छान झालं. आणि त्याच्यानंतर घरातला स्वयंपाक वगैरे उरकून परत आलो होतो आम्ही, ते म्हणजे गाडीची नंबर प्लेट बसवायची होती, कारण उद्या दसरा आहे आणि गाडीचं पूजन करायचं आहे. तर मग त्याच्यासाठी आधी त्यांचं म्हणणं असं होतं यांचं की पहिल्यांदा नंबर प्लेट बसवून घेऊया, मग गाडीचं पूजन करूया. आणि नंबर प्लेट वगैरे बसवून झाली आणि त्यानंतर आम्ही आलो होतो चंदननगरच्या मार्केटला. पहिल्यांदाच मी आलेले मार्केटला या, आणि एवढी बेकार गर्दी होती, मला जास्त खूप जास्त गर्दी वाटली, पण त्यांना काही नाही वाटलं कारण त्यांच्यासाठी रोजची होती. पण एवढ्या जास्त गर्दीमध्ये शरूचे बाबा तर म्हणायला लागले मी तर असं तर आलोच नसतो.
केला केला, छान छान. हा ओके, व्हेरी गुड, वाव. आता वेळ आली आळूच्या वड्या करण्याची, तर चला आता आळूच्या वड्या करून घेऊयात पटापट.
तर अशी झाली ती माझी अळूची वडी फ्राय केल्यानंतर. दिसते अशी जरा करपल्यासारखी, पण ती नव्हती बरं का. टेस्ट खूप छान लागत होती, मला आवडली, शरूच्या बाबांना आवडली नाही. त्यांना ती ट्रॅडिशनल आपली जी रोलवाली अळूची वडी त्याला पदर वगैरे सुटतात ना, मग ती आवडते. तर म्हटलं ठीक आहे, नेक्स्ट टाईम जास्त आलेला आहे तर तशी बनवूयात.
ही बॅट आणि बॉल आहे ना, आणि ही बॅट ही ठेवू का वरती ठेवू का? आता झोपायचे. हम्म, लाईट आली. ही ठेवू का वरती?
हे बरं बॅट ठेवू वरती आता.
ठेवू का? ठेवू ना. हां, बॉल तुला कशाला बॉल आता?
बॅट आणि बॉल घेऊन झोपतोय म्हणजे त्याला किती त्याच्यावर प्रेम, म्हणजे किती त्या वाट बघत होता बघा.
आता तू म्हणला ना झोप म्हणून वरती ठेवा म्हणून.
हम्म, तो झोपूनच देणार नाही. हे बघा, दुपारी न झोपलेलं बाळ आहे. चला तर मग झालं आता जेवण वगैरे झालं, अकरा वाजलेले आहेत. जेवण झालंय पण फुलांच्या माळा काही बनवलेल्या नाहीत आम्ही आज. बघूयात आता उद्या सकाळी लवकर उठायचं आणि बनवायचं आहे असं त्यांचं सांगितलं, कारण मी उद्या पोळ्याचा स्वयंपाक करणार आहे, तर ती पण गडबड माझी असणार आहे. त्यामुळे उद्या तर मला काय प-, ते फुलांच्या हार बनवायला काय माहिती मदत करायला होते का नाही. तर आज बरीचशी काम आमची पार पडली. म्हणजे मेन म्हणजे आमचं गाडीचं जे काम होतं ते पण, नंबर प्लेटचं काम, हे ते सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यामुळं अनप्लॅन दिवस होता हा आजचा. म्हणजे अजिबात कुठल्याच गोष्टीचा प्लॅन नव्हता की आज हे करायचं आहे काय, असं काहीच नव्हतं. आणि सगळ्याच गोष्टी एकदा सगळ्या अचानक अचानक गेल्या आणि किती की धावपळ झाली ना, भयंकर धावपळ झाली. आणि मेन प्लॅनमध्ये फिसकटला कुठे, जरा लवकर झालं असतं पण सगळ्यात फिसकटलं कुठे माहिती आहे का, शरूना अचानकपणे बोलला येताना की मागच लागला गार्डनमध्ये जायचं आहे, त्यामुळे तिथं आमच्या दीड तास गेला जवळपास. म्हणजे आम्ही हां साडेसातला आलो. बघा संध्याकाळी झोपताना सगळ्या देवांना जय करायचा आणि मग झोपायचं, अशी सवय लावली त्याला थोडीशी. आपण म्हणायचं म्हणतो, आपल्या मागे जय म्हणतो. तर मला पण खूप जास्त कंटाळा आला आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि उद्या दसऱ्याची सगळी तयारी असणार आहे. मग उद्याचा ब्लॉग पण बघायला विसरू नका. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय.